नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत बाळकृष्णांना कपडे कसे बनवायचे आणि अगदी पडदेशी नेटमध्ये बनवायचे आहेत. तर ते कसे बनवायचे ते तर मी तुम्हाला घालून दाखवत आहे तयार केलेली, की किती छान दिसतात बघा. त्यामुळं ह्या कशी बनवायचे काय बनवायचे तर पूर्णपणे व्हिडिओ पाहायचा आहे बिना स्किप करता, म्हणजे तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सगळं कळेल. तर तुम्हाला दोन पद्धतीने इथं कपडे घालून दाखवत आहे बाळकृष्णांना. तुम्ही आत्ता दाखवलेल्या पद्धतीने सुद्धा घालू शकता किंवा अशा पद्धतीने सुद्धा घालू शकता, पण तुम्हाला पुढं लेस असलेलं आवडते त्यामुळे मी पुढं तोंड करणार आहे, फक्त हे तुम्हाला दाखवत आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही घालू शकता, परंतु मला नाही आहे असं आवडणार, त्यामुळे मी पुढंच समोर तोंड करून घालणार आहे. तर खूप छान असे छोटे छोटे ड्रेस आहेत, ते छान दिसतात दिसायला, परंतु थोडंसं कसं होतं बाळकृष्ण छोटे असतात त्यामुळे त्यांना जरासं कपडे तयार करायला खूप वेळ लागतो, जरासं मशीनवरती काम करताना. तर अगदी पडदेशी कशी बनवायची काय करायचे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर पूर्णपणे व्हिडिओ पाहायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि हाईप करायला अजिबात विसरायचं नाही आहे. त्यामुळं पटपट पटपट सगळा पूर्णपणे व्हिडिओ पहा, लाईक करा आणि हाईप करा. तर पाहू शकताय किती छान पद्धतीने तर बाळकृष्ण तयार झालेले आहेत आणि यांना फेटाही अगदी छान होतो. तर फेट्यावरती एकदम बारीक काम असतं, तर तेवढा माझ्याकडे वेळ नाही आहे, जरा खडे वगैरे आणि खडे पण माझ्याकडे शिल्लक नाही आहेत, त्यामुळे मी तिथं खडे वगैरे अजून लावले नाही. तर आहे ह्या याच्यामध्ये तुम्हाला बनवून दाखवलेलं. तर तुम्हीही पडदेशी हा व्हिडिओ पाहून अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या बाळकृष्णांना कपडे बनवू शकता जन्माष्टमीनिमित्त. तर चला मशीनवरती जाऊया आपण. तर काय काय साहित्य लागणार आहे तर तुम्हाला दाखवतो. तर इथं सगळ्यात प्रथम आपल्याला नेट लागणार आहे, तर नेट घ्यायचे आहे. तर इथं नेट किती किती जे आहे ते तुम्हाला इथं दाखवते. बाळकृष्णाच्या साईजवरती नेट किती घ्यायचे डिपेंड राहते. तुम्हाला आणि छोटी आवड आहे तर 27 इंच घेतलेलं आहे आणि आहे ते 5 इंच घेतलेले आहे रुंदी. तर ही फ्रॉकसाठी आहे, खाली हे करा स्कर्ट आहे त्याला म्हटलं असं तरी चालेल. आणि फेट्यासाठी आणि बाकीचं ह्याच्यासाठी आपल्याला फेटा आहे तो वरती त्याचं मोरपंख करायचा आहे आणि बाकीचं आहे ते गोल फेटा करायचा आहे. तर याच्यासाठी इथं तुम्हाला कपडा मी दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीनं कपडा कट करून घ्यायचा आहे आणि जो आपण खाली स्कर्टसाठी करणार आहे तर त्याला डबल फोल्ड करायचा आहे. नेट आहे त्यामुळे तुम्ही डबल घ्या, सिंगल घेतला तरी चालेल, सिंगल घेतला तर त्याला मग दुसरा आतून अजून एक त्याच कलरचा कपडा लावावा लागेल, का तर खूपच ट्रान्सफर असतं, तर म्हणून मी डबल कपडा घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने इथं लेस लावायची आहे. तुम्हाला आवडते ती लेस तुम्ही लावली असाल तरीसुद्धा चालेल. तर मी इथं काय करणार आहे, लेस लावताना थोडंसं नेटचा जो कपडा आहे तो थोडासा साईडला मी सोडणार आहे, तो दिसायला खूप छान दिसतोय. अगदी करेक्ट काटावरती लेस लावणार नाही, तुम्हाला दिसत असेल साईडला असं गोट लावल्यागत थोडंसं दिसतं. तर अशा पद्धतीने ही लेस लावून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लेस लावू शकता, बिना लेसचं सुद्धा करू शकता तुम्ही, परंतु लेस लावल्यानंतर दिसायला खूप छान आणि सुंदर दिसतं, त्यामुळे मी इथे लेस लावून घेणार आहे. तर आता हा एवढा लांबडा कपडा आहे तर तो अगदी 2 इंचामध्ये जिरवायचा आहे. तर तुम्ही विचार करा की किती आपल्याला ह्याला फ्रिल टाकावे लागतील.
का तर फ्रिल टाकल्याशिवाय पण तेवढे होणार नाही, का तर बाळकृष्ण छोटे असतात आणि बाळकृष्णांची कंबर तर अगदी छोटी छोटीशी असते, तर त्यामुळं तेवढ्या ह्याच्यामध्ये आणायचं आहे, म्हणजे एक दोन ते दीड ते 2 इंचामध्ये. तर मला आता हे टोटली सगळं 1.5 इंचामध्ये आणायचं आहे. तर इथं मी सगळं आता ही लेस लावून घेतलेली आहे. तर आता जिरवायचं कसं, तर काय करायचं, नेटचा कापड एकदम मऊ असतं, तर ह्या अशा पद्धतीने एखाद्या काहीतरी वस्तू घ्यायची आणि त्यांना काय करायचं आहे, जवळजवळ जवळजवळ सगळ्या अशा आपल्या प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि सगळ्या जवळजवळ जिरवायच्या आहेत, अगदी जवळजवळ जवळ करून, म्हणजे टोटली एवढा सगळा कपडा आपल्याला 1.5 ते 2 इंचामध्ये आपल्याला सगळा कन्वर्ट करायचा आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही काय करू शकता, अगदी बारीक टिप देऊन असं शिलाई करायचं आहे. आणि ह्याला थोडासा वेळ लागतो मशीनवरती, का तर कसं होतं सगळ्या गोष्टी अशा इकडं फ्रिल लावल्या, लेस लावल्यामुळं फ्रिल खूप मोठी होत जाते, त्यामुळे काम करताना थोड्या अडचणी येतात, तर थोडंसं हळूवारपणे करायचं आहे. तर इथं आता मी हेच पूर्णपणे कपडा हे केलेला आहे, एक 1.5 इंचामध्ये मी कन्वर्ट केलेला आहे. तर आता काय करायचं आहे, एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान असं पोशाख तयार झालेले आहे. तर आता त्याला काय करायचं, आपण वरती लेस लावायची आहे बांधायसाठी. तर ती लेस कशी लावायची, तर इथं तुम्हाला दाखवते. आपण लेस घ्यायची आहे, त्याला आपण काय करायचं असे गोंडे दोन लावून घ्यायचे आहेत की जेणेकरून काय होईल, आपल्याला बांधता येईल आणि बाळकृष्णांना कपडे अगदी छान आणि व्यवस्थित बसतील. तर त्याच्यासाठी आता इथं 2 लेअरमध्ये घ्यायचे आहेत तुकडे आणि त्याचे गोंडे तयार करायचे आहेत, म्हणजे कलर पण थोडासा डार्क दिसेल आणि दिसायला छान सुंदर दिसेल. तर अशा पद्धतीनं आपण दोन्ही साईडला इथं गोंडे लावून घ्यायचे आहेत. तर थोडंसं जेवढे आपलं हे आहे त्याच्यापेक्षा थोडंसं बांधता यावं अशा पद्धतीने तेवढं घ्या, जास्त पण मोठी घेऊ नका. तर मी इथं थोडीशी कट करून टाकलेली आहे आणि बाकीच्या ह्याच्याला मी गोंडे लावून तयार केलेले आहे. तर पाहू शकता किती छान असं दिसत आणि बारीकच गोंडे लावा, जास्त मोठेही गोंडे लावू नका. तर अशा पद्धतीने गोंडे तयार झालेले आहेत. तर आता काय करायचं आहे, आपण पट्टी घ्यायची आहे, आपल्याला वरती हे करायचे आहे 1.5 इंच. तर इथं थोडंसं फोल्ड करायचं आणि अशा 2 फोल्ड करायचं आहे. तर मग पाहू शकाल अशा पद्धतीनं फोल्ड करून सरळ का बाजूला लावायचं नाही, उलट्या बाजूनं शिलाई करायची आहे, जेणेकरून सरळ बाजूला येऊन पुन्हा वरती शिलाई येईल आणि दिसायला ते छान दिसेल. तर अशा पद्धतीने हे उलट्या बाजूनं लावून घ्यायचं आहे आणि इथं फोल्ड करायचं नाही आहे. आत्ता आपण पुढं थोडासा कपडा एक्स्ट्रा टाकून कटिंग करून घ्यायचा आहे आणि पुन्हा नंतरनं घडी करताना आपण फोल्ड करायचं. तर आत्ता आपण सरळ बाजू करायची आहे आणि इथं असं फोल्ड करायचं आहे. तर एक्स्ट्रा जास्त असेल तर असं कट करून टाकायचं आहे. तर असं फोल्ड करायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण ही नॉट घालायची आहे जेणेकरून आपल्याला बांधता यावे आणि असं फोल्ड करून वरून शिवून घ्यायचं. किती बारीक काम आहे तुम्ही पाहू शकताय. तर हे थोडंसं नाजूक हातानेच करायचं आहे जेणेकरून ही नॉट पण शिलाईमध्ये आली नाही पाहिजे, अगदी इझिली आपल्याला ती नॉट इकडं तिकडं सरकली पाहिजे, का तर आपल्याला ती बांधता यावं म्हणून. आणि जर समजा जास्त एक्स्ट्रा झालं तर कंबरेपेक्षा पण जर जास्त भाग झाला तर ह्या नॉटमध्ये बांधल्यामुळं आपलं ॲडजस्ट होतं. जसं आपण आपल्या पेटीकोटमध्ये जसा नाडा असतो तर तो कसा थोडासा हे केल्यानंतर ॲडजस्ट होतो, तर हे बाळकृष्णाला थोडं जरा मोठे जर झाले तर तिथं ॲडजस्ट होऊन जातील. तर अशा पद्धतीनं हे नॉट लावून घ्यायचे आहे. तुम्हाला इथं मी दाखवते इकडं तिकडं कशी सरकते इझिली. तर अशा पद्धतीने इथे आपण नाडा घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला ड्रेस तर खाली तयार झालेला आहे, तर आता वरती आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला फेट्यासाठी तयार करायचं आहे आणि वरती अंगरखा तयार करायचा. तर अंगरख्यासाठी काय करायचं, असं 4 फोल्ड करून घ्यायचं आहे आणि 4 फोल्ड करून शिलाई करून घ्यायचे आहेत आणि फोल्ड केलेलं ते आतल्या साईडला घालवायचं आहे आणि ह्याच्यावरती लेस लावून घ्यायचं. तर लेस ही आपली मोठी आहे 1 इंचाची, तर तिला काय करायचं, फोल्ड करायचं आहे, कट केली की खराब होणार. तर त्याच्यासाठी काय करायचं, आपण त्याला मध्ये फोल्ड करायचं आहे आणि फोल्ड करून आपण पुन्हा एका साईडला लावायचे आहे. तर लावताना तुम्ही पूर्णपणे लेस जरी लावली तरी चालेल, परंतु मला नाही आवडली, थोडंसं गुलाबी कलर त्याच्यामध्ये असल्यानंतर छान दिसेल म्हणून मी तिला अर्धीच लेस फोल्ड करून लावलेली आहे. आणि हे लावताना पुन्हा नंतर शिवून झाल्यानंतरही तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, असं आतल्या साईडला करू शकता किंवा बाहेरच्या साईडला, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घडी घालून ह्याला शिवून घेऊ शकता. तर मी आतल्या साईडला करणार आहे नेट आणि बाहेरच्या साईडला लेस करणार आहे. तर अशा पद्धतीने इथं तयार करायचा आहे. का तर जसा खाली पोशाख तयार झालेला आहे तसंच वरती पण करायचं आहे की लेस ही बाहेरच्या साईडला केलेली आहे. तर आता इथं आपलं हे तयार झालेलं आहे, तर आपल्याला फेटा तयार करायचा आहे. तर फेटा तयार करताना पण आपण इथं 4 फोल्ड करायचे आहेत आणि 4 फोल्ड करून असं थोडंसं पट्टी आपण असं हातानं प्रेस करून घ्यायची आहे, हातानंच व्यवस्थित तिला सेट करून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीनं फेटा बांधून घ्यायचा आहे. तर पूर्णपणे फेटा आपण कसा स्टिच करायचा पुढे तुम्हाला दाखवतो, तर बाकीचं तोपर्यंत करून घेऊया. आता हे फक्त कटिंग करून ठेवायचं आहे आणि स्टिच कसा करायचा म्हणजे तो अजिबात हलणार नाही, तर मी तुम्हाला पुढे दाखवते. तर अशा पद्धतीने हे सगळं कटिंग करून घ्यायचं आहे. तर आमच्या बाळकृष्णाची जी डोक्याची जी रुंदी आहे तर इथे एका बोटा एवढी आहे, तर ते बोटावरतीच मी फेटा इथं तयार केलेला आहे. तर हे स्टिच कसं करायचं हे पुढं दाखवते, तोपर्यंत आपण काय करूया, त्याच्यावरती जो तुरा लागणार आहे फेट्याला तोही आपण इथं तयार करून घ्यायचा आहे. तर तुऱ्यासाठी आपल्याला कपडा लागणार आहे, तोही कपडा जास्त घ्यायचा आहे, मगाशी माप दाखवलं तसं. आणि अशा पद्धतीनं बारीक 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 चुन्या पकडायच्या आहेत आणि दोन्ही साईडला आपण काय करायचं इथं दोऱ्याने बांधून घ्यायचं आहे की जेणेकरून पुन्हा नंतर ते फुललं पाहिजे. तर हे असं एका साईडला बांधून घेतल्यानंतर गाठ वगैरे बांधून जाम बांधून घ्यायचा आहे, एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आहे. तर दुसऱ्या साईडला पण आपण अशा पद्धतीनं हे एका साईडला पकडायचं आणि दुसऱ्या साईडनं पण आहे तशा चुन्या करायच्यात आणि इथंही दोऱ्याने बांधून घ्यायचं आहे. आणि इथं पण काही एक्स्ट्राचा इकडं तिकडं कपडा जर झाला असेल तर तोही व्यवस्थित कट करून घ्यायचा. अगदी दोरा बांधलेला आहे त्याच्याच साईडला थोडंसं कटिंग ठेवायचं आहे. आता हे दोन्हीही तुकडे दोन्ही शेवट जे आहेत ते आपले बरोबर अगदी व्यवस्थित बरोबर सेट करायचे आहेत आणि दोन्ही एका जागेला धरून असे तेही बांधून घ्यायचे आहेत, जेणेकरून वरती जो फेट्यावरची जे आपला पिसारा होणार आहे तो अगदी मोठा होऊन जाईल आणि दिसायला खूप छान आणि सुंदर दिसेल. तुम्ही सिंगल लेअरमध्ये सुद्धा करू शकता, कारण सिंगल लेअरपेक्षा डबल लेअरमध्ये खूप छान दिसतोय आणि मोठा पण होतोय. आणि ह्याच्यावरती तुम्ही स्पार्कलच्या ट्यूबनं वगैरे काहीही तुम्ही टिकल्या वगैरे सुद्धा चिकटवू शकता आणि दिसायला खूप सुंदर आणि छान दिसते. तर माझ्याकडे तेवढ्या टिकल्या नाही आहेत, त्यामुळे मी असा प्लेनच ठेवणार आहे. तर आता तुम्हाला मी फेटा स्टिच कसा करायचा ते दाखवते. तर ह्या अशा पद्धतीने आपण गाठ मारतो ना, असं बोटाची जेवढी रुंदी आहे आपले तेवढं असं मी माझ्या बोटाची रुंदी आहे तेवढं डोकं आहे त्या बरोबर तिथं गाठ मारल्यागत पकडायचं आहे आणि टाका टाकून आपलं पॅक करून घ्यायचा आणि राहिलेला कपडा आहे तो आतल्या साईडला असा फोल्ड करायचा आहे. आणि फोल्ड करून काय करायचं आहे, पुन्हा नंतर ना आपलं बोट आहे ते बोटानेच्या साह्याने आपण काय करायचं आहे, त्याला वरच्या इकडल्या साईडला पाठीमागल्या बाजूला पकडायचं आहे आणि इथं पाठीमागल्या साईडला आपण शिवायचं आहे. तर आतल्या कपड्यासंग शिवशीला तर पाठीमागल्या कपड्यासंग शिवायचं आहे. तर धागा आपल्याला वरती दिसू नये ह्याच्यासाठी आपण कपड्याच्या बरोबर मधनं सुई काढायची आहे आणि हा एक टाका इथं टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून अजिबात बाहेर कुठं दिसणार नाही. तर हे अशा पद्धतीनं स्टिच करून घ्यायचं आहे. दोन टाके टाकले की फेटा आपला अगदी व्यवस्थित पॅक आणि छान पद्धतीनं असा बसतो. आणि हा तुरा जो आहे तो वरती आपण इथं चिकटवून घ्यायचा आहे. तर आता हे चिकटवताना कसं होतं, थोडंसं गरम असते, तर इथं दोऱ्याच्या गुंडीचा मी वापर करत आहे आणि दोऱ्याच्या गुंडीला तर फेटा घालून मी काय करणार आहे, इथे चिकटवून घेणार आहे. आणि ग्लूगन जास्तच पण हाय टेम्परेचरवरती गरम करू नका, का तर नेट आहे पडदेशी चिकटलं जातं, जास्त गरम झाल्यावर वितळण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे थोडंसं इथं काळजीपूर्वक काम करा आणि अशा पद्धतीने हे तुम्ही चिकटवून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकताय अगदी इझिली चिकटतं आणि हे थोडंसं असं प्रेस करून अगदी दाबून घ्यायचं आहे, हाताला भाजण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं असं काळजीपूर्वक काम करायचं. आणि ह्याच्यावरती एक इथं मी स्टोन लावून घेणार आहे. तर तुमच्याकडे असेल तर बारीक बारीक छोटे छोटे स्टोन तुम्ही लावून वगैरे अजून डेकोरेट केलं असाल तरीसुद्धा चालेल. तर माझ्याकडे आहे तेवढ्या ह्याच्यामध्ये मी डेकोरेट केलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे तयार झालेले आहेत. आणि इथं पुढे तुम्हाला मी कपडे घालून दाखवते की कसे कपडे घालायचे आहेत आणि किती छान पद्धतीनं बाळकृष्ण तयार होतात. तर अशा पद्धतीनं तुम्ही बनवायचे आहे, बनवायचे येत नसेल तर ऑर्डर करायचे आहे माझ्याकडून आणि व्हिडिओ बघून बनवायचे आहे, बनवता येत असेल तर. आणि लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, हाईप करायला अजिबात विसरायचं नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि बाळकृष्ण आवडला तरीसुद्धा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रिटर्न सांगितलं ह्याचा राग मानू नका. त्यामुळे चला, तुम्हाला बनवता येत असेल तर बनवून घ्या कृष्ण जन्माष्टमी स्पेशल बाळकृष्ण पोशाख. तर किती छान सुंदर असे तयार झाले आहेत बघा, बिना फेटेचे सुद्धा बाळकृष्ण किती छान सुंदर दिसतात. फेटा घातल्यानंतर तर अजूनच सुंदर दिसतात. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णांना पोशाख तयार करू शकता.